Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Welcome in
Om Vidya Niketan CBSE School.
Admissions are open. Session 25 to 26.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. तू माटी का लाल है.
आइए आइए.
चलिए.
हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
नंदिनी सुरेंद्र गवळी यांचं स्वागत करतील अशी मी, हजारे ताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. हजारे ताई आणि नागपूरकर ताई, नागपूरकर.
या माध्यमातून आज आपण मला इकडे.
मध्ये एकदम पुढे आहे. आणि जसं इकडे आपल्या उपविभागीय पोलीस अधिकारीमध्ये मी आहे, आमच्या पोलीस खात्यामध्ये पण विविध विविध महिला आहेत. इकडे जे जे महिलांचे आदर समारंभ झाले, जे स्पोर्ट्समध्ये पुढे आहे, मला खूप आनंद झाला बघून की कॅप्टन आमचे इकडे आपल्या क्षेत्रामधून आहे. तर असंच एक अशा दिवसमध्ये महिलांना जेवढा आदर भेटतो, जेवढा त्यांचा.